येत्या तेरा तारखेला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचाराची रणधुमाळी चालू झालेली आहे. महायुतीचे सर्व घटक शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आर पी आय, रासप, मनसे सर्व महायुतीचे घटक एकत्रित येऊन एक मताने एक दिलाने प्रत्येक गावागावापर्यंत जाऊन आम्ही मतदारांची भेट घेतोय. अतिशय उत्तम असा प्रतिसाद प्रत्येक गावागावामधून आम्हाला पाहायला मिळतोय. एका दिवशी तर स्वतः उमेदवार आमच्या सोबत होत्या. प्रत्येक गावात घरोघरी ताईंचं ऑक्शन आमच्या सर्व महिला भगिनींकडून होत होतं आणि प्रचंड असा प्रतिसाद, उत्साहाच्या वातावरणामध्ये ताईंचं स्वागत प्रत्येक गावागावामध्ये होत होतं. आणि म्हणून आज जरी ताई नव्हत्या तरी आम्ही काल दिवसभर सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी एक चांगल्या पद्धतीचा प्रचार एका दिवसाला एक जिल्हा परिषद गट म्हणजे जवळपास पंचवीस तीस किलोमीटर प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आम्ही चालू केलेला आहे. आता शेवटचे एक दोन गट राहिलेले आहेत, दोन दिवसात ते देखील पूर्ण होणार आहे. आम्ही उद्या शहराची रॅली चालू करतोय. शहरामध्ये उद्या प्रत्यक्ष स्वतः स्मिताताई वाघ उमेदवार म्हणून उद्या सकाळी आठ वाजता त्या येणार आहेत. आणि पाचोरा शहरामध्ये उद्या शनिवार आहे, बाजाराचा दिवस आहे, व्यापारी बांधव सगळे भेटतील. या पार्श्वभूमीवर आम्ही सर्व पक्षीय महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी येऊन एक जंगी रॅली काढण्याचा मानस या ठिकाणी सगळ्यांनी घेतलेला आहे. आणि म्हणून उद्या सकाळी आठ वाजताची वेळ दिलेली आहे. पाचोरा शहराची रॅली आटोपल्यानंतर संध्याकाळी सहा वाजता महायुतीचा एक मोठा मेळावा या राज्याचे पाणीपुरवठा मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली महायुतीचे सगळे घटक, मग आदरणीय माजी आमदार दिलीप भाऊ वाघ असतील, भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी पदाधिकारी असतील, मनसे आरपीआयचे सगळे पदाधिकारी असतील, यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली उद्या संध्याकाळी सहा वाजता समर्थ लॉन्स या ठिकाणी महायुतीचा मोठ्या मेळाव्याचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून महामेळाव्याला आपल्या सगळ्यांच्या कडून मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की सर्व पक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने रॅलीला पण आणि महामेळाव्याला पण उपस्थित राहावं अशा पद्धतीची विनंती करत असताना पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता व्यापारी बांधवांचा मेळावा आपण जैनपाठ शाळेमध्ये ठेवलेला आहे. त्यांचे सगळ्यांच्या अडीअडचणी ऐकून घेण्याकरता किंवा त्यांचंही मार्गदर्शन ऐकून घेण्याच्यासाठी व्यापारी बांधवांचा मेळाव्याचं नियोजन आपण पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता म्हणजेच रविवारी जैनपाठ शाळेमध्ये ठेवलेलं आहे. त्याही मेळाव्याला सर्व व्यापारी बांधवांनी हजर राहावं अशा पद्धतीचं आवाहन आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. प्रयत्न आहे, योगी जे आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, गडकरीजी साहेब आहेत, हे आता ज्या ज्या नेत्यांच्या मतदारसंघातले Election झाले त्या त्या नेत्यांच्या तारखांची मागणी आम्ही केलेली आहे. सात तारखेला अजितदादांकडचंही मला वाटतं मतदान संपते, त्याच्यामुळे आमची मागणी दिलीप भाऊंनी सांगितलं की आपल्याला अजितदादांना देखील एक तारीख यांची घ्यावी लागणार आहे. आपल्याला अजून पाच सात दिवस आपल्या सात आठ दिवस आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय येतील का, दिलीप भाऊ प्रयत्न करणार आहेत की अजितदादांना आपल्याला आणता येईल का, आणि राष्ट्रीय नेते म्हणून मग योगीजी असतील किंवा गडकरी साहेब असतील यांना मॅक्झिमम आता कसा कसा रूट त्यांचा ठरतो, शेवटी पूर्ण भारतभर Election आहे, त्यांना कुठे कुठे काय काय सभा दिलेल्या आहेत हे मला माहीत नाही, परंतु गिरीश भाऊंच्या माध्यमातून आपण मॅक्झिमम आपल्याला पाचोरा आणि भडगाव तालुक्यासाठी एक चांगल्या चांगल्या जे कोणी आहेत नेते या सगळ्या नेत्यांच्या सभा लावण्याचा मानस आमचा सगळ्यांचा. मी सगळ्यांनी ऐकलेला आहे. आता तो दोन हजार चौदाचा विषय दोन हजार चोवीस मध्ये आपण आणलेला आहे. जसं मी सांगितलं, काही राजकीय गोष्टी असतात, राजकारणामध्ये कोणी काय शब्दफेक केली याच्यापेक्षा आता दोन हजार चौदा ते चोवीस दहा वर्ष मागे गेले, त्याच्यावर मी मी बोलणं उचित होणार नाही.
म्हणजे फेक होता का ते?
पण मला असं वाटतं की राजकारणामध्ये आता लोकसभेचं Election असेल, विधानसभेचं Election असेल, आपण वचननामा देताना दहा दहा आपण वचननामे देतो, सगळेच वचन पूर्ण होतात असं नाहीये. मग आज तुम्ही मला एक सांगा, आज जर का तुम्ही पाहिलं तर Maharashtra सरकारने लेख लखपती केली, याच्यावर कोणी बोललं? आता Maharashtra त जन्माला येणारी प्रत्येक मुलगी ही तिच्या लग्नापर्यंत लखपती होणार आहे.
Maharashtra सरकारने.
ते एखादी गोष्ट जर का एखाद्या सरकारकडून नाही झाली तर तेवढी धरून पळण्यापेक्षा काय चांगलं केलं याचंही कौतुक मला वाटतं केलं पाहिजे. आंबेडकर साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा एक वंचित म्हणून एक पक्ष आहे आणि पक्ष म्हणून आता राजकारणामध्ये आपला उमेदवार कसा श्रेष्ठ आहे हे दाखवून देण्याकरता समोरच्यांच्या वर त्या त्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप राजकारणामध्ये होतात. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मला असं वाटतं की या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांना लोकांनी धर्मापेक्षा विकासावर चॉईस केलेलं आहे. या देशाची जे काय बदल या संपूर्ण दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली झाला आहे, मला तर असं वाटतं की जे जो काही आपला अविभाज्य घटक होता, जे काही दळणवळणाची साधनं होती, तुम्ही आज पूर्ण भारतभर जर का पाहिलं तर एक आमूलाग्र बदल आपल्याला भारतात नुसता दळणवळणाच्या साधनामध्ये दिसतो. अरे पंच्याहत्तर वर्ष झाले आम्हाला स्वातंत्र्य मिळून, आजपर्यंत आम्ही तिसरा ट्रॅक पाहिलेला नव्हता. तुमच्या डोळ्याच्या समोर चौथा ट्रॅक सुद्धा रेल्वेचा चाललेला आहे. नुसते Maharashtra त नाही, तुम्ही आता भारतात कुठेही जा, तुम्हाला ज्या पद्धतीने रोडांची साधनं, रस्त्यांची साधनं जर तुम्ही पाहिली, मी परवाच समृद्धी मार्गाने गेलो, दोनशेच्या स्पीडने गाडी चालत असताना सुद्धा पोटातलं पाणी हलत नव्हतं. डायरेक्ट मी यवतमाळहून दोन तासात संभाजीनगरला पोहोचलो. म्हणजे ज्या पद्धतीची दळणवळणाची साधनं, अरे विमानतळ तर मला वाटतं बस स्टँड सारखे होऊन चालले, जिथे पाहिजे तिथे विमानतळ होत आहे. हे फक्त मी तुम्हाला उदाहरणं दिलेली आहे. आज जर का तुम्ही पाहिलं तर मला वाटतं Maharashtra तल्या आणि भारतातल्या प्रत्येक शेतकरी बांधव, मग तो दोन एकरचा असो का दोनशे एकरचा असो, प्रत्येकाच्या खात्यावर सहा हजार रुपये मागच्या वर्ष दोन वर्षापासून मोदीजींच्या माध्यमातून कुठेतरी सहारा, याच्यातही एक पाऊल आणखी Maharashtra सरकारने टाकला. मोदीजींकडून सहा हजार येत होते तर आपल्या राज्य सरकारने सुद्धा सहा हजार असे बारा हजार रुपयाचं अनुदान शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी मिळतं. त्याच्यामुळे मोदीजींना किंवा आमच्या उमेदवारांना धर्मावर चर्चा करायचा विषयच नाही. विकासच इतका आहे की एक एक व्यक्ती दोन दोन तास बोलला तरी विकास संपणार नाही. इतकं भयानक चित्र आदरणीय मोदीजींनी या भारतभरात केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं जे बोलणं आहे ते फक्त राजकीय टीका टिप्पणी आहे, त्याच्यावर मी जास्त बोलणार नाही. पाकिस्तानची झाली, आता तुम्ही जागतिक प्रश्न केला म्हणून सांगतो. आज जर का तुम्ही भारताची परिस्थिती पाहिली तर मला वाटतं आर्थिक महासत्तेच्या बरोबरीने येते. जर विकायला निघाले असते तर आर्थिक परिस्थिती दुरुस्त नाही होत.
त्या तेरावरून आपण पाचव्या स्टेजवर आलेलो आहे. जर का पंधराव्या टप्प्यावर गेलो असतो ना, तर आंबेडकर साहेबांच्या प्रश्नाला आपण उत्तर देऊ शकलो असतो की खरंय, कारण आम्ही तेराव्या नंबरवर होतो, आता पंधराव्या नंबरवर आलो. परंतु आज तेराव्या नंबरवरून पाचव्या नंबरवर आलो म्हणजे देश महासत्तेकडे वाटचाल करतोय, विक्रीकडे नाही.
महासत्तेकडे वाटचाल वाटचाल कर.
म्हणून मी जे म्हटलो ना की हे राजकीय टीका टिप्पणी ठीक आहे, तेवढ्यापुरं तेवढ्यापर्यंत ठीक आहे, पण आज एक जगामध्ये वेगळ्या पद्धतीचा दबदबा आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे आज जर तुम्ही पाहिलं तर मला असं वाटतं की भारत असा एकमेव देश होता की जगातले सगळे शस्त्र आपल्याला विकत घ्यावे लागत होते.
चालू असं स्वतः तयार करतो.
आज स्वतः इंडियाच्या नावाने, भारताच्या नावाने सगळे शस्त्रास्त्र तयार करणारी जर कुठला देश असेल तर तो भारत आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टींना काही तथ्य नाही. हे पहा, एक मला सांगताना अभिमान वाटतो की आजपर्यंत शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती असताना आपण जळगाव लोकसभा मतदारसंघात ह्या मतदारसंघाने सर्वाधिक मताधिक्य दिलंय, ते म्हणजे सत्तर हजार मतांचं, पंच्याहत्तर हजार मतांचं मताधिक्य मागच्या वेळेस दिलेलं आहे. मला आता अभिमान वाटतो की ह्या वेळेस नुसती शिवसेना भाजप नाही तर आमच्यासोबत राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, आरपीआय आहे, रासप आहे. या महायुतीतून मला असं वाटतंय की आता लाखाचा आकडा क्रॉस करेल अशी शंभर टक्के खात्री आहे.
उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या प्रचाराच्या दरम्यान आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आत्ताच आमदार किशोरआप्पा पाटील आणि यांनी सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे की पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना तिघही पक्ष एकत्रितरित्या या ठिकाणी प्रचार करते आहे. उद्या सकाळी पाचोरा शहरामध्ये उमेदवारासह महायुतीचे सगळे कार्यकर्ते उपस्थित राहून या शहरामध्ये प्रचार रॅली करणार आहे. त्यानंतर संध्याकाळी महायुतीचा मेळावा देखील पालकमंत्री माननीय गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीचे सगळे घटक पक्षाचे कार्यकर्त्यांसह संध्याकाळी सहा वाजता सभाचा लॉज येथे संपन्न होणार आहे. आम्ही काल परवापर्यंत प्रचाराचा स्पीड जरा कमी होता, परंतु येणाऱ्या या पाच सात दिवसामध्ये जोमाने पूर्ण मतदारसंघ, पाचोरा तालुका असेल, वडगाव तालुका असेल, या दोन्ही तालुक्यांमध्ये जास्तीत जास्त लोकांशी, मतदारांशी संपर्क करून महायुतीला, जसं आपण सांगितलं की एक लाखाचा लीड या मतदारसंघातून मिळाला पाहिजे, या पद्धतीचे प्रयत्न आम्ही सगळे महायुतीचे या ठिकाणी प्रमुख जे आहेत ते त्या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी आता शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रावसाहेब युवा आहेत, भारतीय जनता पक्षाचे मधुभाऊ या ठिकाणी आहेत, नंतर मार्केटचे सभापती गणेश भाऊ आहेत, काशीनाथ शेठ आहेत, सगळेच मान्यवर, सदाशिव आबा, सगळे सिनियर काही ज्युनियर कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. सगळ्यांनी आता उद्याच्या रॅली आणि महायुतीचा मेळावा यशस्वी करण्यासाठी चर्चा विनिमय आम्ही या ठिकाणी केलेला आहे. निश्चितपणानं या ठिकाणी आम्ही या दोन्ही गोष्टी यशस्वीपणा यशस्वीपणे या ठिकाणी पार पाडू आणि तेरा मे रोजी जे काही मतदान होणार आहे त्या मतदानासाठी या तालुक्यातून भरपूर असं मतदान महायुतीच्या उमेदवारांना आम्ही या ठिकाणी देणार आहोत. धन्यवाद.